आज आमरण उपोषण जे आहे ते सुटलेलं आहे आणि जी आर काढण्यात येण्याचं लवकरच त्याची अंमलबजावणी देखील होणार आहे.
<laughs> मला कोणाला बालबुद्धी म्हणायचं नाही आणि मला हे सांगायचं आहे, म्हण जरंग्यानं उपोषण केलं, जरंग्यानं लोकांच्या मायबहिणीवर शिवीगाळ केली, जरंगेनं महिलांना पडताळीत केलं, जरंग्याने हाणून पाडून बोलला, जरंग्यानं मुंबईच्या गणेश भक्तांना वेठीस धरलं, परंतु जरंग्याला एंड ऑफ the day काय हाती लागलं? जरंग्याची आज गुंडाळून जाण्याची जी बाब आहे ती त्रिकोणी आहे. एक, जरंग्याच्या मागण्यात संविधानाशी संबंधित नव्हत्या, जरंगेला माहीत होतं, परंतु निवडणुका गल्लीच्या होत्या, निवडणुका गल्लीच्या जे जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिकेच्या होत्या, याच्यातलं जरंगेला वन ऑफ the tool राजकीय लोकांनी बनवून जे आहे जरंग्याला सामोरं केलं. कारण जरांगे हा फेस होता आंदोलन म्हणून, परंतु आत्मा जो होता तो पूर्णतः काय होता तर राजकारण होता.